नमस्कार, मी तुषार सपकाळ, गाव चोरांबे. माझं शिक्षण MBA झालं आहे. आम्ही गोशाळा चालू केली देशी गायींची. आमच्या गोशाळेमध्ये सगळ्या देशी वंशाच्या गीर आणि खिलार जातीच्या गायी आहेत.
माझं नाव सुषमा तुषार सपकाळ. माझी PhD झाली आहे आणि आमचा हा देशी गिरगाईचा गोठा आहे. हा देशी गिरगाईचा गोठा करण्यामागचं कारण की आता काळाची गरज म्हणता आता जे शेती आपण बघत आहे तर जे युरिया वगैरे आपण यूज करतोय, मग त्याच्यानुसार जी शेती करतो ते एकतर आपल्या शरीराला वगैरे हानिकारक आहे. पण आता आपल्याला काळाची गरज म्हणून आपण जे काही आपलं गांडूळ खत आहे किंवा जीवामृत आहे, परत ह्युमिक ॲसिड आहे, ह्या प्रकारचे आपण शेतीसाठी लागणारे आपण तयार करत आहोत, जेणेकरून शेतीचं उत्पन्न पण वाढावं आणि शेतीचं जे उत्पन्न आपल्याला मिळणार आहे ते आपल्या जे शारीरिक शरीरासाठी वगैरे चांगले राहील, यासाठी आम्ही हा व्यवसाय निवडला आहे.
आम्ही आमच्या या देशी गायींपासून जे दूध निघतं त्याच्यापासून आम्ही दही करून लोणी काढून अगदी नॅचरल पद्धतीने बिलोना पद्धत वापरून हे तूप बनवतो. हे तूप पूर्ण आपल्या शरीरासाठी ज्या काही गोष्टींची गरज असते त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता हे तूप करतं. हे पूर्ण नॅचरल असतं. गायी आमच्या पूर्ण डोंगरात चरून येतात. सगळा त्यांचा जे फिडिंग चारा असतोय तो पूर्णपणे नॅचरल असतोय. त्याच्यामुळे जे तुपामध्ये जी येणारी क्वालिटी आहे ती सगळ्यात बेस्ट आहे आणि कस्टमरचे फीडबॅक पण चांगले आहेत. बरेच आजारांवरती त्यांनी वापरलेला आणि त्याच्यातून त्यांना पडलेला फरक ते अगदी चांगल्या प्रकारे पडतोय हे आम्हाला अगदी आवर्जून सांगतात.
तसंच तुपाबरोबर आम्ही हे शेणापासून, फक्त आणि फक्त शेणापासून धूप आपण बनवत असतो. आताचे जर आपण बाहेरचे धूप अगरबत्ती बघितले तर त्याच्यामध्ये रासायनिक यूज केलेले असतात, म्हणजे केमिकल्स, ते आपलं आणि त्याच्यातून जो आपल्याला मग धूर मिळणार आहे तो हानिकारक आहे शरीरासाठी. तसा हा जो धूप आहे ह्या धूपमधून आपल्याला एकतर शेणापासून आपल्याला गॅस इव्हॉल्व झालेला मिळणार आहे, त्याच्यामध्ये ऑक्सिजन जास्त प्रेझेंट असणार आहे, त्यामुळे तो आपल्या शरीरासाठी पण चांगला आहे. आणि ह्याचा प्लस पॉईंट म्हणजे ह्याच्यामध्ये हा कार्बन ह्या धूपच्या ह्याच्यामध्ये प्रेझेंट नाहीये, त्याच्यामुळं हा धूप अगरबत्ती शरीरासाठी पण माणसांच्या चांगला आहे.
त्याच्याबरोबरच आम्ही शेणापासून पूर्णपणे गांडूळ खत बनवतो. त्याच्यामध्ये कोणताही कचरा न वापरता फक्त शेण वापरून त्याचं गांडूळ खत बनवतो. त्याचे रिझल्ट चांगले आहेत. झाडासाठी वापरलेल्या शेतकऱ्यांनी पण खूप छान फीडबॅक दिलेले आहेत. तसेच इतर शेतीसाठीही वापरतात. स्ट्रॉबेरीसाठी सगळ्यात जास्त लोक हे वापरत आहेत आणि प्रेफर करतायत.
आज आम्हाला विकसित कृषी संकल्प अभियान यांच्या मार्फत आणि ICAR आणि बोरगाव कृषी विज्ञान या जिल्हा सातारा यांच्या तर्फे आम्हाला ह्या पुढं गायींमध्ये पुढं काही रिसर्च करता येईल किंवा आम्हाला काही त्याच्यामध्ये आणखीन सुधारणा करता येईल याची आम्हाला यांच्याकडून मार्गदर्शन मिळाले. त्याच्याबद्दल धन्यवाद.